सरांचं या ठिकाणी शुभम घोडकेंनी बोलताना वर्णन केलं आणि त्या वर्णनाला खरे उतरणारे म्हणजे धोंडे सर. महाराष्ट्र गीतामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र गीतामध्ये एक कडवं आहे, भीतीना मा तुझी मुळी रे गडगडणाऱ्या नभा, म्हणजे कोण-, कोणत्याही गोष्टीला न भिणारा असा माणूस, खमक्या माणूस म्हणजे धोंडे सर. मी लहान होतो आणि अठ्ठ्याण्णव पासून पाहतोय, बंजारा क्रांती दलाच्या एका सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना एका बाजूने रिपब्लिकन संघटनेच्या घोडदौडी चालू होत्या, आंबेडकरी चळवळी, आणि त्या ठिकाणी सामाजिक चळवळी अनेक मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी घडवल्या. आणि मला वाटतं की बंजारा क्रांती दलाची मुहूर्तमेढ सुद्धा गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून झाली. हरिभाऊ राठोड असतील माझे मार्गदर्शक, मला घडवणारे, जसे शुभमला या ठिकाणी धोंडे सरांनी घडवलं, मलाही देवीदास भाऊ राठोडनी घडवलं. सर ते नमूद करावं लागतं, कारण आज उत्तम चव्हाण कुठंतरी ऊस तोडणारा कार्य कामगार म्हणून राहणार होता, पण त्यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी पंचायत समिती सदस्य होण्यापर्यंतची जे मजल गाठलो ती एका संघटनेमुळे झाली हे विसरता कामा नये मित्रांनो. मी त्याच वेळेस पाहत होतो धोंडे सरांची शिवा संघटना ही बळकट त्याच पद्धतीने चालायची. आणि तेव्हापासून सर मला वाटतंय की अनेक वर्षापासून बघतो आलेल्या संघटना काही कालांतराने दहा पंधरा वर्षांनी ती संघटना कुठं विसर्जित झाल्या जाते, पण आजच्या काळातही ज्या आपण एकविसव्या शतकाकडे वाट चालतोय, आज सोशल मीडियाचं खूप मोठं वादळ आहे आणि या वादळात सुद्धा आपण शिवा संघटना टिकवून ठेवली नाही तर शिवा संघटनेच्या माध्यमातून समाजाचे सामाजिक काम सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न जर झाला असेल तर आपल्याच्या वतीनं झालंय, मला माहित आहे. मी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी नमूद करावे लागेल, आम्ही कधी मधी जातोय भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम करत होतो गो-, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमुळं, ते आमचे आदर्श, त्याच्यामुळं आम्ही कड्यापाडानं भाजप भाजप भाजपपर्यंत गेलो, करत गेलो. पण ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीमध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेब राहिले नाही त्या दिवशी आम्हालाही वाटलं की आता या पक्षामध्ये काय नाही. पण जेव्हा जेव्हा मुंबईला जातो सरकड पाहतोय, अनेक आमदार बिले लावून फिरतात हिरवे विधान म्हणजे विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांच्याकडे त्या बिल्ल्याला बघून कोणी त्याला शलूट हाणत नाही, पण मी सरला बघितलोय लिफ्टमॅन पासून मंत्र्याच्या कॅबिन पर्यंत दरवाजा हलवणारा असतोय सेवक, तो पण सरला शालूट मारून कोणत्याही आमदारला जागा नसेल पण ज्या कॅबिनमध्ये मंत्र्याकडे सर गेले त्या ठिकाणी सरला मात्र त्या ठिकाणी खुर्ची आहे. खुर्चीच नसून सर जे काही एवढे मोठे कागद घेऊन जातात आपल्या भागातले, महाराष्ट्रातले आणि देशातले, ते प्रश्न निवेदनाच्या माध्यमातून दिल्याच्या नंतर त्याचा पाठपुरावा सुद्धा करून कोणी घेणारे असतील तर एकमेव मनोहर धोंडे सर आहेत. सर या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहतो, या ठिकाणी आपण ओबीसी ओबीसी म्हणतोय आणि जेव्हा ओबीसीचं लग्न होतंय तेव्हा आपण कुठंतरी दुसऱ्याचा ढवारा खायला जातोय, हे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी दिसून आलेलं आहे. काही आता लोकसभेचा उद्या निकाल लागणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आपण सर्वांनी खूप मोठं या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. निश्चितच आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्यासपीठावर संजयजी भोसीकर सर असतील, या ठिकाणी विजयदादा धोंडगे असतील, या ठिकाणी सर आपण खूप मोठं काम केलं, येलवाड साहेब आहेत, आमचे काँग्रेसचे सहकारी या ठिकाणी सतीश गुरुजी आहेत, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, सर्वांनी जीव तोडून या ठिकाणी काम केलंय. आता सगळ्यांना वाटते बाबा वा-, वातावरण तर पलटूनच गेलं होतं, पण या ठिकाणी सुद्धा मोदीचा, मोदीची जेव्हा हवा होती तेव्हा कंधार तालुक्यामध्ये आपण वीस वीस हजारची लीड दिली, पण ती लीड आपण तिकडे अहमदपूरकड निलंग्याकड नाही दिलो, पण इथले जे मन्याड खोऱ्यातले कार्यकर्ते आहेत आता ती लीड तोडून त्या ठिकाणी शिवाजीराव काळगे साहेबांना तुम्ही देणार आहात. निश्चितपणे या ठिकाणी महाविकास आघाडीचा लोकसभेचा उमेदवार येणार आहे निवडून. पण सर सुगीला लई चोर आलेत बरं इथं, मी अनेकदा पाहिलोय सरच्या माग स्लीपर चप्पल घालून माग माग फिरणारे कार्यकर्ते बी आमदारकीचे स्वप्न बघाले. सर या ठिकाणी जे काही भावी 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 म्हणून आरडालेत याचं कुठं ना कुठं हे प्रताप पाटील अडकून ठेवले. मी या ठिकाणी विजयदादा धोंडगेना बोलत होतो, त्याच्यासाठी आलोय हो साहेब म्हणलं, त्याचा कार्यक्रम संपला, गटोडं बांधलं की निघणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही तुमचं राजकीय आणि नॅशनल वजन खूप मोठं आहे. आज बी तुम्ही लोकसभेवर जाऊ शकता, आज बी विधानसभेवर जाऊ, जाऊ शकता मागच्या दारानं, पण या एकदा या व्यासपीठावर अनेक मंडळी आहेत, आता काही आमदार होतील, पुढच्या वेळेस काहीतरी होतील, कुणाला विधानसभेवर न्या, आणि आम्ही बाकीचे उरले सुरले आहो काहीतरी ते ओबीसीचं काढा निपटारून आणि जिल्हा परिषद पंचायत समिती लावा. अडीच अडीच वर्ष आम्ही काय तुमचंच काम करत बसाव काय? हा, यासाठी आमचं म्हणणं आहे विधानसभेच्या अगोदर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका व्हावा, म्हणजे आमच्यासाठी कोण कोण करते आम्हाला बघू द्या अगोदर.
आणि त्याच्यासाठी सर मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचं काहीतरी घ्यावं लागते. Bharatiya Janata Party one booth ten youth वर खूप मोठं काम करते, तेच काहीतरी चांगलं घ्यावं. आपण जवळून पाहिले शिवसेनेमध्ये असताना. आणि तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, ज्या पद्धतीनं भाजपचं वन बूथ टेन युथचं काम चालू करा, बांधिलकी बा-, बांधणी चांगली करा. आम्ही तर या ठिकाणी आमच्या तालुका प्रमुखांना सांगितलंय की बाबा आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तर समन्वयक आहोत, आम्हालाही बांधायचंच आहे एकमेकांना. त्यासाठी तुम्ही बाळासाहेबाचे कडवे शिवसैनिक आहात, कट्टर आहात. अजूनही तुमच्यामध्ये, तुमच्या नसानसामध्ये या ठिकाणी शिवसेना आहे. त्यामुळं दोन हजार चोवीसची मशाल तुमच्या हातामध्ये घ्या. त्याचबरोबर शरद पवारची तुतारी तुमच्या सोबत राहणार आहे. आणि त्याच्याच बरोबर अजून आपलं काय हातात दोन्ही हातानं दीड लाखानं काळगे साहेब येणार आहे, त्याच्यासाठी विचार करू नका, फक्त समन्वय साधा सर. आणि हे आपली शिवा संघटनेची दस्ती आहे की नाही, कूलर लावल्यामुळं खूप उडायली आहे. ते भाजपची जे आहे की नाही ते वेलवेटची, त्या पद्धतीची जाडवानाची उलनची करा की सर थोडं. अरे झालं तर आहे, बक्कळ कर्मचारी संघटनेचे माणसं आहेत आपल्याजवळ, तुम्ही फक्त आवाहन करा आणि वजनदार संघटना आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही पुढे या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. या व्यासपीठावरील काही लोकांना जरी आमदार व्हायचा असेल, त्यांच्या मनात जरी काही असेल तर आपण एक एकमेकाला सहाय्य करून सगळ्यांनी एका एका पद्धतीने त्या विधानसभेमध्ये जाऊन या मन्याड खोऱ्यातले जे काही उप-, उपेक्षित प्रश्न आहेत ते सोडवावं अशी आपल्याला विनंती करतो. इथंच थांबतो. माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्याला या ठिकाणी बोलून बेरात्री होणाऱ्या कार्यक्रमामध्ये मला बोलायची संधी दिली. आणि सर कोणीतरी म्हणलं की खूप संख्या कमी आहे, नाही कमी सर, उन्हाळ्यामध्ये लग्नाला लोक जायना गेलेत, मोतीला सुद्धा जायना गेले सर. गांभीर्याची खरीच गोष्ट, एवढं तापमान वाढले. आणि धोंडे सरांचा कार्यक्रम रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी होतोय, हे अभिनंदनाची गोष्ट आहे. म्हणून आमचा सर कुणाला भिणार नाही, काय नाही, लाजणार सुद्धा नाही. बाबा एकदा छत्रपती शिवरायासारखं घोड्यावर टाईट बसला की सगळ्याच्या नजरा वरीच, खाली कोणी बघत नस. आज मिरवणुकीमध्ये बघू लागलो, नाचणाऱ्या पोऱ्याकडे कोणी बघणार गेले, सरकडेच बघू लागले. असं तशीच शान आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ठेवायची आहे. सर्वांना आपल्याला विनंती करतो की धोंडे सरांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे ताकदीनं, सगळ्या ताकदीनिशी थांबावं अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय शिवा.